रविवारी अमरावतीत संपन्न झालं भारत स्वाभिमान पतंजली योग समितीचं कार्यकर्ता महासंमेलन. संत ज्ञानेश्वर भवनात भरलेल्या या भव्य महासंमेलनात देशभरातून कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. मुख्य अतिथी म्हणून पतंजली योगपीठ हरिद्वारचे मुख्य केंद्रीय प्रभारी पूज्य स्वामी परमार्थ देवजी महाराज हे उपस्थित होते. या कार्यक्रमाला खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार रवी राणा तसेच अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात योग, अध्यात्म, संस्कार आणि राष्ट्रनिर्मिती यावर महत्त्वपूर्ण विचार मांडण्यात आले. अमरावतीतील संत ज्ञानेश्वर भवन येथे भारत स्वाभिमान पतंजली योग समितीच्या कार्यकर्ता महासंमेलनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी होते पतंजली योगपीठ हरिद्वारचे मुख्य केंद्रीय प्रभारी पूज्य स्वामी परमार्थ देवजी महाराज. यावेळी व्यासपीठावर वासुदेव गिरी महाराज, संतोषजी महाराज, सागर देशमुख महाराज, मधानंद देव महाराज, खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार रवी राणा तसेच कार्यक्रमाचे आयोजक चंद्रकुमार जाजोदिया, संजीवनी ताई, दिलीप लोखंडे, यशपाल आर्य, दिनेश राठोड, अशोक मुंदडा आणि गिरीधर देशमुख हे पतंजली योग समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार अनिल बोंडे यांनी आपल्या भाषणात सांगितले की दोन हजार तीन मध्ये पहिले योग शिबिर घेण्यात आले आणि आज योग घराघरात पोहोचला आहे. दोन हजार पंधरा मध्ये नरेंद्र मोदींनी संयुक्त राष्ट्रात योगाचा प्रस्ताव मांडला आणि एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषित करण्यात आला. आमदार रवी राणा यांनी करो योग रहो निरोग हे सूत्र सांगत योगाचे महत्त्व पटवून दिले. ते म्हणाले की पतंजली कार्यक्रमाला सर्वात मोठी मदत लप्पीभाई यांनी केली आहे. तसेच लप्पी सेठ हनुमानगडीजवळ पतंजलीसाठी जागा उपलब्ध करून देतील असा त्यांना विश्वास आहे. रवी राणा यांनी सांगितले की त्यांची व नवनीत राणांची पहिली भेटही योग शिबिरातच झाली होती.
शरीर से फिट रहना, आतमधून पूर्ण स्वच्छ राहण्यासाठी योगा प्राणायाम करण्याची गरज आहे. आणि या धावपळीच्या जीवनामध्ये जो योगा प्राणायाम करेल तोच आयुष्य जगू शकते. आणि मला असं वाटते आयुष्य जगायचं आहे तर स्वामी रामदेवजी महाराजांना हृदयामध्ये ठेवा, योगा प्राणायाम करा आणि त्याच्यामधून आपल्या शरीराला स्वस्थ ठेवा. मला आठवते की देशमुख साहेब इथे आहे, संचालन करताय सगळेजण आहे. स्वामीजींच्या शिबिरमध्येच मला माझी आणि राम नवनीत राणांची भेट झाली होती. जेव्हा त्या तिथे गेस्ट म्हणून आल्या त्याच्यानंतरच आमचं आणि स्वामी रामदेवजी महाराजांनी आशीर्वाद दिला. त्यांना विचारूनच आम्ही पुढे वाटचाल केली, त्यांना विचारूनच मग लग्नाचे फेरे घेतले आणि ते फेरे घेताना स्वामीजींनीच मंत्र पडले लग्नाचे आणि त्यातून ही जोडी या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. आणि मला आठवते की स्वामीजींच्या अनेकदा आताही फोनवर बोलणं होते, कुठे भेटी होतात, तर नेहमी जुन्या जेव्हा आठवणी काढतो तेव्हा मला असं वाटते प्रत्येक संकटामध्ये जेव्हा आपल्या रामलीला ग्राउंडमध्ये जेव्हा आंदोलन झालं तर त्या ग्राउंडवर यशपालजी लप्पी भैया पण होते. त्या ग्राउंडवर त्या दिवशी आम्हीच त्या स्टेजवर झोपलो होतो रात्री. आणि पूर्ण त्या काळामध्ये सुद्धा शेवटच्या टोकापर्यंत स्वामीजींसोबत होतो. कारण की मला आठवते की प्रत्येक वेळा ज्या ज्या प्रसंगी पातंजली परिवाराने जो जो आशीर्वाद मला दिला त्या त्या ठिकाणी जिथे जिथे त्या ठिकाणी माझी गरज पडली किंवा त्या ठिकाणी एक परिवारासारखा आम्ही नेहमी उभा राहिलो. आजही माझा परिवार आहे आणि त्या परिवाराच्या प्रत्येक व्यक्तीसाठी नेहमी रवी राणा हा परिवारासारखा उभा आहे. एक प्रतीक हिंदू राष्ट्र निर्माण करण्यासाठी ज्या ताकदीने या संतांनी मैदानामध्ये उतरून काम केलं आहे, ते स्वामी रामदेवजी महाराज असो, वीरेंद्र शास्त्री असो की देशामधले कुठलेही संत असो, जर या देशाला हिंदू राष्ट्र कोणी करू शकतात ते मंचावर बसलेले सगळे संतच करू शकतात. त्यांच्यामध्येच ताकद आहे की हिंदू राष्ट्र हे करू शकतात. म्हणजे या प्रत्येक गोष्टीसाठी पूर्ण ताकदीनं या परिवारासोबत मी नेहमी आहे. कारण मला असं वाटतं की मी आमदार कमी आहे, मी संतांच्या विचाराचा आमदार आहे आणि संतांच्या विचारावर काम करून समाजाची कशी सेवा करता येईल, समाजाला कसं न्याय देता येईल त्यासाठी नेहमी प्रयत्न करत राहतो. मी लप्पी भैयाचं विशेष अभिनंदन करीन की लप्पी भैयानी पातंजली योगपीठासाठी आणि पातंजली परिवारासाठी जे योगदान दिलं ते मला असं वाटतं ते स्वतःच्या शब्दात सांगत नाही, पण पातंजलीचं फाउंडेशन जे आहे, फाउंडेशनच्या इमारतीचं भूमिपूजन जे आहे तेव्हापासून आम्ही पातंजलीसोबत जोडलेलं आहे. आणि लप्पी भैयानी तेव्हापासून अनेकदा त्या ठिकाणी पातंजली परिवाराला मदत केली, डोनेशन दिलं आणि या कार्यक्रमाला सुद्धा सगळ्यात भरीव मदत लप्पी भैयाने दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद देतो.
लप्पी जाजोदिया यांनी हरिद्वारमधून निघालेली गंगा आज अमरावतीत आली असल्याचं सांगत पतंजलीसाठी लागेल तितकी जागा देण्याची घोषणा केली आहे.
इतना अमरावती के इतिहास का इतना बड़ा दिन है कि जो हरिद्वार से जो गंगा निकली है योग की, खुद गंगा हरिद्वार से चल के हमारे परम श्रद्धेय स्वामी रामदेव जी के जो हमारे केंद्रीय पर्यवेक्षक है, प्रभारी है और योग के बड़े अच्छे ज्ञाता है, योग प्राणायाम आयुर्वेद सभी के, ऐसे हमारे आदर्श श्री परमार्थ देव जी आज अमरावती कल से आए हुए हैं, परसों ही आ गए थे रात में। दो दिन का जो शिविर हुआ अति भव्य शिवाजी के ग्राउंड पर, उस पर हजारों हजारों लोगों ने उनके वाणी से जो निकला हुआ एक एक शब्द था, जिससे कि हम कहेंगे कि स्वर्ण अक्षरों में हम ढाल के रख सकते हैं, ऐसा सुंदर ऐसा परम मैं कहूँगा कि।
सागर देशमुख महाराज यांनी म्हटलं की रामदेव बाबा हे धन्वंतरीचंच अवतार आहेत. पतंजली आणि आर एस एस यांनी भारतात धर्म टिकवून ठेवला आहे. भारताची आयु वाढवायची असेल तर पतंजलीचा वापर करा, असा सल्ला त्यांनी दिलाय. तसेच शाळांमध्ये पहिल्या वर्गापासून योग शिक्षण सुरू करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. या महासंमेलनाच्या माध्यमातून पतंजली योगपीठाने पुन्हा एकदा आरोग्य, संस्कृती आणि अध्यात्म यांचा संदेश दिला आहे.
इसलिए दुरात्मा को परमात्मा से मिलाने का काम महात्मा ही करते हैं। जहां अभी बोल रहे थे संत है तो बसंत है, तो अपने जीवन का यदि हम अंत नहीं चाहते हैं, यदि हम मोक्ष चाहते हैं, मुक्ति चाहते हैं जीते जी, तो हमको गुरु की बात का, गुरु के आदेश, उपदेश, संदेश का जीवन में उसका आधान करना है और समस्याओं का समाधान करना है। बहुत समस्याएं हैं, बहुत जो है अंतराय है, बहुत कष्ट है, लेकिन उन कष्टों को नष्ट करने का जो परम साधन परम पूज्य गुरुदेव जी महाराज ने दिया है, जो विद्या केवल ग्रंथों में थी, जो विद्या केवल गुफाओं में थी, उस विद्या को जनमानस तक, एक एक व्यक्ति तक, एक एक घर घर तक पहुंचाने का काम यदि किया है तो स्वामी जी महाराज ने किया है। नहीं तो लोग बोलते थे योग तो केवल योगियों का काम है या योग कुछ विशेष लोगों का, कुछ विशेष जो है विशिष्ट लोगों का ही काम है। ये आम योग विद्या आम व्यक्ति कर नहीं सकता, आम व्यक्ति इसको करने में सामर्थ्य नहीं प्राप्त कर सकता है। लेकिन आज दुनिया में सबसे ज्यादा कोई शब्द प्रयोग किया जाता है तो योग शब्द है, और गुरुवर ने ये करके दिखा दिया है। आज मॉडर्न मेडिकल साइंस भी इस बात को मानता है, बड़े बड़े डॉक्टर भी इस बात को मानते हैं, जो हजारों लाखों करोड़ों वर्ष पहले हमारे ऋषि मुनियों ने खोज करके बता दिया था। ऋषि रिसर्चर भवति, सच्ची ज्ञान विज्ञान का जो प्रज्ञान का काम है, जो अनुसंधान का काम है, ये ढोंग आडंबर नहीं है, ये सच्चा विज्ञान है कि योग science is the complete science. आज सब मानते हैं योग science is the complete science. जो वेदों में कहा था आवाद वाही भेषजम विवाद वाही यद्रपा त्वम ही विश्व भेषजो देवा नाम भूत ईयसे। आज डॉक्टर भी बोलते हैं कि यदि प्राणायाम ठीक ठीक कोई कर ले, यदि ऑक्सीजन का लेवल हमारे शरीर में एक एक थर्टी सेवन ट्रिलियन जो हमारे सेल्स हैं, यदि ऑक्सीजन की सप्लाई निरंतर होती है, यदि ब्लड सर्कुलेशन निरंतर होता है, आपको कभी कोई रोग हो नहीं सकता। यदि रोग हो गया है तो उसको धीरे धीरे आपको ठीक करने का सामर्थ्य इस प्राण विद्या से मिल जाता है, योग विद्या से मिल जाता है।